तर था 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 या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की या कायद्या अनुषंगाने जवळजवळ त्याच्यामध्ये दंडात्मक कार्यवाही करण्याची किंवा दंडाची रक्कम वसूल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे म्हणजे पीडितांना दिलासा देण्याची तरतूद आहे महाराष्ट्रामध्ये दे किंवा देशामध्ये दे कायद्यामध्ये दे तरतूद असताना मला या ठिकाणी आपल्याला अवगत केलं पाहिजे किंवा आपल्यासमोर प्रगट केलं पाहिजे की याच्यामध्ये ज्या कायद्यानुसार या ठिकाणी कार्यवाही झाली तर त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये अंतिम आदेशानंतर सहा महिने त्यांना आपल्या त्या ठिकाणी अपील करण्यापासून कोणी प्रतिबंध करू शकत नाही म्हणून कोणत्याही कायद्यानं अंतिम आदेशानंतर कार्यवाही करण्याची जी मुदत आहे कार्यवाही अपिलाचा जो कालावधी अंतिम आदेश ते अपील याच्यामध्ये कुणालाही कधी कोणतीही कार्यवाही करता येत नाही मात्र या ठिकाणी सहा महिन्याचा अवधी असताना एक मिनिटाचा सुद्धा अवधी देण्यात आलेला नाही आणि म्हणून या प्रकरणाच्या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये दे, या देशामध्ये असं प्रकारे घडलेलं नाही की आपण कोणतीही पूर्व सूचना देता आणि कोणतीही कायदेशीर कार्यवाही नाही घेतला कायदा हातात घेऊन या ठिकाणी सर्वांनी जिल्हाधिकारी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमात तहसीलदार महोदयाने या प्रकरणामध्ये एक खास बाब आपल्या निर्दर्शनास्थाला आणली पाहिजे की कार्यवाही करण्याची पहिली नोटीस एकवीस तीन चोवीस ला काढली मात्र त्याच तारखेचा चुकीचा होता दिशावून करणारा एक मंडळ अधिकारी खेड यांनी एक अहवाल सादर केला प्रकरणामध्ये आणि त्याच्यामध्ये एकवीस तीन दोन हजार तेवीस या हो रोजी अहवाल दाखल केल्याचा दाखवलेला आहे मला हा जो दोन तारखेचा जो योगायक आहे हा योगायक नसून ती बनवा बर्माबनी बन आहे म्हणजे पूर्णपणे हे प्रकरण बनावट दिशावूळ आणि कुटार्गड असल्यामुळं गेमाय असल्यामुळं अशा पद्धती या अकरा लोक आहेत अकरा बरोबर त्यांची घरं पाडत असताना इतर सहागारांना बाधा पोहोचलेली या सर्व पीडितांना विस्थापितांना तात्काळ बांधून दिली पाहिजेत बांधून देत असताना त्यांच्या पाडलेल्या घराचं जे नुकसान भरपाई होते त्यांना वीस लोक वीस लक्ष रुपयांचं प्रतिक्रिया दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर या प्रकरणाला घेत पाहिजे मार्गाने कायदा हातात घेणारा तहसीलदार असेल मंडळाने किंब या प्रकरणामध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी कोणी निर्देश दिले असतील तर या ठिकाणी जर तहसीलदार म्हणत असतील तर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर लेखी दिले असतील तर जिल्हाधिकारी ते तिथला तलाठी अशा पद्धतीची संबंधित कार्यवाही या अनुषंगाने आहे आणि म्हणून या संपूर्ण प्रकाराला गेली सहा महिने आम्ही ग्रामपंचायत पासून मंत्रालया पर्यंत पाठपुरावा करतोय आणि हा पाठपुरावा करत असतो फोन केला आणि निर्देश स्पष्टपणाने दिलेले आहेत की या प्रकरणामध्ये आपण उचित कार्यवाही करावी मात्र अद्याप कार्यवाही न झाल्यामुळे आज अंतिमता नाही आम्ही रस्त्यावर उतरण्याची लोकदरबारामध्ये जाण्याची भूमिका या प्रकरणामध्ये घेतला म्हणून महाराष्ट्राच्या रघुती शेती सेना परिवाराच्या वतीनं या सामाजिक लढाऊ संघटनेच्या वतीनं येणाऱ्या आठ तारखेपर्यंत जिल्हा प्रशासनाला शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे आणि जर आठ तारखेपर्यंत या प्रकरणामध्ये संबंधितांना घरे बांधून देऊन त्यांना नुकसान भरपाई कुठे अर्थसहाय्य करून आणि संबंधित अधिकाऱ्यांना दोषी अधिकाऱ्यांना निलंबित जर केल्या गेलं नाही त्याच्या विरोधात कठोर कठोर कार्यवाही जर केली नाही तर आम्ही या संपूर्ण पिढीत परिवारास भांडी सर्व सा सामान त्या सा आमचं संपूर्ण साहित्य घेऊन सायकल असेल वाहन असतील बैलगाडी असतील या सर्व श्री विष्णू कदबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या नगरातून आम्ही नवतारखेला लिहतोय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतोय आणि ते निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही आपलं सरकार आपण आपण सरकार या न्यायानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा शासकीय बंगल्यामध्ये तो आपलं निवासस्थान आहे आपलं त्यांच्यावर अधिकार आहे म्हणून आम्ही या प्रकरणाने घर पाडल्याचा जे आमच्या पीडित आहे सर्वांनी उन्हा उन्हाळ्यामध्ये उन्हात दिवस काढलेले आहेत वाऱ्यात दिवस काढलेले आहे आज पावसाळा जवळजवळ पूर्ण उन्हाळा आहे पावसाळ्यात सुद्धा पूर्ण दिवस रस्त्यावर काढलेले आहे मात्र येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये आम्ही निश्चितपणाने या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या नऊ तारखेला गर्मी तयार केल्याशिवाय आणि संपूर्ण राहणार नाही आणि या महाराष्ट्राने आज पैसे असं कोणतंही आंदोलन पाहिलं नसेल अशा पद्धतीचं आंदोलन करून आम्ही निवाऱ्याचा शोध अंतर्गत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान वर्षा बंगल्यावर येणाऱ्या अठरा तारखेला जोपर्यंत आमची